मंडळी नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. मंडळी, लोकसभेचा स- उत्सव स- संपूर्ण देशात सध्या सुरू आहे. त्यातच माढा लोकसभेचा उमेदवार कोण यामध्ये रस्सीखेच सुरू आहे. महायुतीने जरी उमेदवार दिला असला तरी महाविकास आघाडीचा उमेदवार अजून ठरलेला नाही. असं असताना माढा लोकसभेमधून दिल्लीला जाण्याचे स्वप्न पाहणारा एक सव्वीस वर्षाचा युवक आपल्यासोबत आहे. अपक्ष उमेदवारी करणार आहे. काय नेमकं विजन आहे, काय अं, खासदार का व्हायचं, आपण त्याला विचारूया. सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
खूप खूप स्वागत. आमच्या प्रेक्षकांना तुमची ओळख सर्वप्रथम करून द्या.
नमस्कार, माझं नाव अनिल भगवान शेडगे, राहणार गोंदवले, तालुका माण, जिल्हा सातारा. मी अ, माढा लोकसभेमध्ये माझा तालुका येतो. मी गोंदवले गावचा रहिवासी आहे. माझं शिक्षण झालेलं आहे B B A political science, Pune युनिव्हर्सिटीमधून माझं हे झालेलं आहे. सध्या माझा व्यवसाय शेती आहे.
हम्म.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची, तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
स्वप्न बघायचं झालं तर काय, आता आपण मागच्या टर्म बघितल्या, क- मागच्या एक दहा वर्षाचा इतिहास काढा, त्याच्या मागचा इतिहास काढा की मी जेव्हापासून मला कळतंय की माढा ही लोकसभा जेव्हापासून मला कळतंय तेव्हापासून असं आहे की अं, मी असा खासदार समोरून बघितला नाही.
हम्म. हम्म, हम्म,
कुठेतरी टीव्हीत बघतोय, कुठेतरी मोबाईलला बघतोय, फक्त असं समोरून बघितला नाही.
हम्म. हम्म.
आणि पन्नास टक्के गावातल्या लोकांना माहित नाही की आपला खासदार कोण आहे.
हम्म.
ठीक आहे, त्यांना निवडून देतात, निवडून गेले की त्यांचा परत काही संबंध गावाशी येत नाही.
हम्म.
आणि गावातील काही विकास कामं असतील, मूळ भाग म्हणजे हा आपला माढा भाग आहे ना, तो बऱ्यापैकी पाण्यापासून वंचित आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नऊ तरुण पिढी आहे आपली, त्यांना कुठं बाहेर गेलं तरी एवढं मोठं शिक्षण झालंय त्यांचं, शिकतात पण बाहेर गेले तरी त्यांना पाहिजे असा जॉब मिळत नाही.
हम्म. हम्म.
तर माझंच उदाहरण घेतलं तर माझं आता मी जवळजवळ बावीस वर्षापासून नोकरीसाठी ट्राय करतोय, नोकरीसाठी गव्हर्नमेंटसाठी ट्राय करतोय.
हम्म. हम्म.
गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटमध्ये नाही झालं, चला प्रायव्हेटमध्ये. प्रायव्हेटमध्ये गेले तर पंधरा हजाराच्या वर पगार देत नाहीत.
हम्म.
हम्म.
पंधरा हजार घेतले तर पंधरा हजारात रूम भाडं आलं, मेस आली, मग तर जगण्यासाठी मुंबई पुण्याला जायचं.
हम्म.
मग तेच तेच जगणं गाव लेवलला.
हम्म.
आपली शेती आहे, प्रत्येकाला दोन दीड एकर शेती असतेच, दोन दोन एकर तरी असतेच. दोन एकर मध्ये समजा इम्प्लिमेंट केलं गव्हर्नमेंटने, बऱ्यापै बऱ्यापैकी इम्प्लिमेंट केलं, जे आपले लोकसभेचे असतील, विधानसभेचे असतील, त्या मेंबरने त्या युवा पिढीला समजा अं, एक ही केलं की बाबा न- प्रोत्साहन दिलं, तर ती युवा पिढी काहीतरी करू शकेल ना, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म.
त्यासाठी मला दिल्लीला जायचे.
हम्म.
एक तरुण वर्गातला तरुण शेतकरी दिल्लीला गेला पाहिजे. क- सामान्य वर्गातला तरुण शेतकरी दिल्लीपर्यंत गेला तर त्याला त्याच्या वेदना माहीत असतात की काय असते, की बाबा तो त्या अं, क्षेत्रातून आलेला आहे.
हम्म.
सामान्य वर्गातील कुटुंबातील मुलगा असतो तो, त्याला माहीत असतं की बाबा अं, शेतीमध्ये काय असतं, ऊन ताण काय असतं आणि शेतकऱ्यांना कशा पै- अं, कशा प्रकारे आपण मदत केली पाहिजे. मदत म्हणजे काय? पाणी, रस्ता, दोनच मदत पाहिजे त्याला. बाकी त्याला काही दुसरं काही लागत नाही. फक्त पाणी अं, आणि रस्ते. पाणी व्यवस्थित मिळालं ठीक आहे, उन्हाळ्याचे दोन महिने सोडून द्या, पण बाकीचा जो काळ आहे त्यावेळेस तरी शेतीला त्याला पाणी मिळालं पाहिजे, हे माझं उद्दिष्ट आहे. आणि बऱ्यापैकी जो बे बेरोजगारी वाढलेली आहे आपली, अं, तरुणांची बेरोजगारी वाढलेली आहे, तर तुम्हाला मा- अं, सांगायचं असं आहे की इ- इस्रायल हा देश आहे, अं, छोटासाच देश आहे, महाराष्ट्र एवढाच देश आहे तो.
हम्म.
तर त्या देशात फक्त एकच धरण आहे, एकच रिझर्वायर आहे.
हम्म.
तर त्या द- धरणाचं पाणी अख्ख्या देशातल्या प्रत्येक ठिकाणी जातं आणि प्रत्येक ठिकाणी आहे ना अं, ठिबक सिंचन, तुष- तुषार सिंचन ही इस्रायल पद्धतीचं पाणी पाण्याचं जे नियोजन आहे ते त्यांनी लावलेलं आहे व्यवस्थित.
बर.
त्याच्यामुळे आहे ना अं, अख्ख्या जगामध्ये इस्रायल चार नंबरला येतो आणि आपला इंडिया एवढा मोठा असून आहे ना तो अजून मागच आहे.
हम्म.
ह्याच्या जे मागचे टर्म नाहीत, टर्मला जो विकास झाला असता, समजा पाच दहा वर्षाचा आपण इतिहास घेतला तर जो विकास करायचा आहे तो निम्मा जरी केला असता ना तरी शेतकऱ्यांच्या पन्नास टक्के साठ टक्के अडचणी दूर झाल्या असत्या.
हम्म. हम्म.
राहिलेल्या तीस चाळीस पुढच्या टर्मला त्या सॉल्व्ह झाल्या असत्या.
हम्म.
पण हे काय होतंय माहिती आहे का, अं, हे काय सॉल्व्ह व्हायचं दिसत नाही.
हम्म.
मग आता बघतोय परिस्थिती की अं, सगळीकडेच राजकारण चाललंय.
हम्म.
अं,
असं म्हणतात म्हणजे आता अं, सगळेच राजकारणी राजकारण करायचं म्हटलं की पैसा लागतो.
हम्म.
मग तुमच्याकडे असे अं, कशी तयारी आहे पैशाची, काय केलंय म्हणजे?
तुम्ही तसं ते तुमचं म्हणणं तसं अं, ब- हे ग्राह्य धरता येणार नाही की पैसा लागतो म्हणून.
हम्म.
पैसा हा निवडणुकीला लागत नाही.
हम्म.
फक्त विचार चांगले लागतात.
हम्म.
माणसाजवळ विचार चांगले असले ना की माणूस कुठेही त्याच्या माग माणसं येत राहतात. फक्त त्याचे विचार चांगले असले पाहिजेत, एकनिष्ठ राहायला पाहिजे.
हम्म.
असं लागत नाही की त्याकडे पैसा आहे आणि तो निवडून येईल, अशातला काही भाग नसतो. त्याचे विचार चांगले असते, विचार माणसांना पटले की बाबा हा आपल्यासाठी काहीतरी करू शकतो, समाजासाठी काय काहीतरी करू शकतो, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू शकतो.
हम्म. हम्म.
हा जर का ते लोकांना पटलं, माझे विचार लोकांना पटले तर शंभर टक्के ते माझ्या मागे येणार.
हम्म. हम्म.
असं नाही की बाबा पैसाच लागतो. आणि आता समजा तुम्ही माणसा पैसाच लागतो तर पैसा हा कुठल्याही राजकीय ह्याला लागत नाही, पॉलिटिकल मध्ये पैसा लागत नाही.
हम्म.
ज्याचे विचार चांगले आहेत, ज्याचे बोलण्याचं धाडस आहे आणि जो शेतकऱ्यांसाठी सामान्य वर्गासाठी काहीतरी करू इच्छितो त्याला पैसा मॅटर करत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. अं, सध्याचं जे राजकारण आहे, म्हणजे ह्या पक्षात त्या पक्षात अं, असे जे उड्या मारतात राजकारण नेते, काय एकंदरीत तुमचं मत काय त्याबद्दल, काय परिस्थिती आहे?
हा, खर तर आता आपली ही परिस्थिती बघितली तर राजकीय परिस्थिती अतिशय म्हणजे बेकारच झालेली आहे.
हम्म.
एकनिष्ठता राहिलीच नाही.
हम्म.
छत्रपती शिवाजीच्या महा शिवाजी महाराजांच्या काळात जे मावळ्या मावळ्यांकडे एकनिष्ठता होती की एकनिष्ठ तर एकनिष्ठ, असं ह्या आता राजकीय पक्षामध्ये राहिलेलं नाही.
हम्म. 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 हम्म.
प्रत्येक जण आपापला स्वार्थ बघतो, प्रत्येक जण आपापली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असतो.
हम्म. हम्म.
त्यांना शेतकऱ्यांचं काही घेणं देणं पडलेलं नाही, सामान्य वर्गाचं काही देणं घेणं पडलेलं नाही.
हम्म.
त्यांना फक्त हाच हेतू असतो की आपलं झालं, आपलं जिथं भलं असेल तिथं ते उडी मारतात.
हम्म.
आणि निवडून गेल्यानंतर शेवटचे साडेचार वर्ष झाले, शेवटचे एक पाच सहा महिने निवडणुकीला राहिले की मग ते आपला झेंडा कुठं ना कुठे तरी दाखवत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते हेच नसताना झालं, त्यांनी व्यवस्थित बऱ्यापैकी पन्नास साठ टक्के जरी विकास केला असता तरी असं चित्र कुठं बघायला मिळालं नसतं.
हम्म. आता तुम्ही अ, निवडणुकीची तयारी कशी करताय, दौरे कसे करताय आणि लोकांकडून कसा प्रतिसाद मिळतो?
तुम्हाला सांगायचं म्हटलं तरी मी एक सामान्य कुटुंबातला शेतकरी मुलगा आहे. असं नाही की माझ्या मागं आर्थिक पाठबळ जास्त आहे.
हम्म.
सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझ्या घरी पाच सहा जनावर आहेत. मी ते सगळं बघून मी सगळं मॅनेज करतोय. मॅनेज फक्त काय करतोय, मला फोन येतात आणि फोन कशावरून येतात हे पण सांगतो. मी एक पोस्ट टाकली होती सोशल मीडियावरती, इंस्टावरती.
हम्म. हम्म.
ती इंस्टावरती पोस्ट सामान्य लोकांना एवढी पसंत पडली, त्यांनी लाईक्स व्ह्यूज एवढं झालं त्याच्या, आणि त्याच्या मार्फतच ते व्हायरल झालं. ते व्हायरल झाल्यानंतर त्यांनी माझ्याकडून नंबर वगैरे घेतला. नंबर घेऊन मग ते कॉल वगैरे करतात की तुमचं कन्फर्म आहे का, मग तुम्ही काय करू शकता समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी. मग त्यांना आपलं जे विजन आहे, आपलं मेन विजन काय आहे, आपलं फक्त शेतकऱ्यांचं भलं व्हावं.
हम्म.
आजपर्यंत शेतकऱ्यांचं कोणीच भलं केलेलं नाही आणि मी स्वतः शेतकरी आहे.
हम्म.
तुम्ही म्हटला ना, मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये दोन वर्ष काम करून परत मी शेती करतोय आणि शेतीत काय आहे ना ते मला माहित आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दहा हजार घातले तर पाच हजार निघत नाहीत, पाच हजार लॉस मध्ये असतो. परत कर्ज काढावं लागतं, कर्ज बँका काय देत नाहीत, परत पतसंस्थाकडे कर्ज उचलावं लागतं, चौदा पंधरा टक्क्यानं कर्ज उचलायचं.
हम्म.
अशी असते, आजचं पैसे घातले तर उद्या काहीतरी मिळेल आपल्याला. समजा आज पन्नास हजार रुपये घातले तर उद्या त्याचे दोन लाख होतील. पण परिस्थिती अशी निर्माण होते की त्यानं पन्नास हजार रुपये घातले ना तर त्याला वीसच हजार रुपये मिळतात, सगळा खर्च टोटली काढून.
हम्म.
परत तीस हजार उधारी राहते, परत घर खर्च आहे, मुलं बाळ आहेत, मुलं बाळांचं शिक्षण आहे. ही शेतकऱ्याची परिस्थिती आहे आणि ही रिअल आहे, ही सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि हे दौरे आहेत ना ते चालूच आहेत.
हम्म. हम्म.
आपला उद्योग बघून, आपण काय एवढं मोठं नाही, आपला उद्योग बघून जेवढा टाइम मिळेल का नाही तेवढा आपण लोकांपर्यंत पोहोचतोय आणि लोकांना आपली परिस्थिती माहिती आहे आणि ते पण जाणतात.
हम्म. हम्म.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.